दोन दोन पीस आणलेत फक्त डेकोरेट.
गुलाबजाम पण, रसगुल्ला पण.
जो जो आवडते ते ते मी सर्व घेऊन आले.
मग आम्ही आता बाबूचे लाल काढायचे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
हा काय शिवाजी महाराज आहे. शिवाजी महाराज आहे.
नाही.
गणपती वाटतं.
नाही.
हा? गवर आली.
मला माहिती आहे.
मग गणपती असेल.
नमस्कार, kokankanya saistra तुमचं स्वागत आहे. तर मी आता आले विरारला दादाच्या घरी आणि उद्या वहिनीचं डोहाळे जेवण आहे. तर आता आम्ही इकडे आले आणि इथे सगळी तयारी चालली आणि आज आई आणि पप्पांचा वाढदिवससुद्धा आहे. तर आम्ही वाढदिवस पण आज सेलिब्रेट करणार आहेत त्यांचा. पण आता आपण बघूया इथे उद्याची तयारी काय काय चालली ते. चला बघूया. इथे असे बाऊल भरलेत आम्ही ड्रायफ्रूट्सचे आणि अजून इथे आता पॅकिंग करायची आहे. इकडे चॉकलेट वगैरे भरलेत मस्तपैकी, आता रेडी करतो. ही आमची वहिनी आहे, उद्या आमच्या वहिनीचं डोहाळे जेवण आहे. इकडे सानू आहे आमची, दादा आहे, दादा जेवतोय तिथे आणि इथे शुभम आहे. तर आई पप्पा अजून आले नाही आहेत, तर गावावरून येत आहेत ते लोक.
पडदा काय केलं?
घे.
अरे खोल.
कुछ नहीं होता. तुझा हात आहे त्याच्यात.
स्पंजिंग मशीन आहे.
म्हणजे
तो आवाज म्यूट होऊ शकतो.
पण आपण नाही करायचं.
खोलतच नाही.
पकड. आता बरोबर येतंय ना? बोलू शकतोस तू, असं काय नाही.
अरे खोल ना रे यार.
अरे पाठीमागे काहीतरी अडकलं.
वहिनीचा स्ट्रगल स्टेपलर शोधण्यासाठी.
कशाला पाहिजे?
अरे बाबा, हे खाऊ आहे ना, ते मग खराब नरम नाही झालं पाहिजे.
खाऊ?
बो बांधतेस काय?
नाही, नाही.
ए पण हे मस्त आला ना?
असंच कर.
मला दाखव की काय. घे चकल्या.
आधी हे तर कर, त्यावर अर्धा लाव.
हा दिसल पण त्याच्यात.
वरतून ते एकदम वरती होऊन जाईल.
म्हणजे हे असंच ठेवायचं.
थांब बघू दे असा का.
हा, राहतंय.
असा टाकू?
हा.
बघा जसं जमेल तसं. ते
फक्त दोन्ही साईडनी लाव असं नाही.
धर आणि मध्ये उघडं ठेवू. ही सानू हिला आहे ना, ही ही अशी ठेवू. हा.
फ्रीजमध्ये ठेव.
मेल्ट होतील.
हा.
ह्या कसं हा डेअरी मिल्क आहे ना.
जेवण बघ कुठं पडतंय.
उंगली कटेगी. घाबरत पण नाही.
वाटतं फेस माझं काय 400 रुपये घेतला ना.
अरे हा ब्लीच केला, फक्त लावला ना आणि धुतला ना, एवढंच केलं.
हा.
काय माझ्याकडे यायचं ना, मी केला आता.
3-4 वेळा साबण लावला असताच तरी झाला.
मला जायचं इच्छा केली, तुम्ही बोलत म्हणून गेले.
ओके.
ब्लीच नाही बोलत, फेशियल.
ती
माझा फेस वॉश लावायचा ना.
ती स्पेशल नको बोलली.
बोलली काय की नको करू, ग्लो लगेच येणार ना आणि बोलते की पॅचेस पडणार.
काय ब्लीच केला की फेशियल?
हा.
ब्लीच
ब्लीच केला.
ती
काय फरक असतो?
स्पेशल त्याच्यामध्ये ना क्रीम असतात भरपूर.
फेशियल मध्ये खूप त्याच्यामध्ये क्लेन्झर
धर.
मी पण आज केला तो.
असतो.
आणि त्याच्याने फेस
साणू
हा,
डोळे असे तो आगाग झोपतात ना खूपच.
मी केला आज तो वाटतो फेशियल केला तो वाटतं.
तुम्ही केलं का केलं?
धर.
विचार पप्पीला, फोटो पाठवलाय
मेहंदी गेली की इकडून? हा रात्री झोपले ते असे इकडे असं करून ठेवलेले आहेत.
दाखव दादा हातावरची मेहंदी.
सकाळी उठून बघितले ते इकडे सर्व असं.
नशीब लग्नात नाही केलं म्हणून.
ना, ह्याच्यावर टाकलेली तेव्हा लग्नात.
बघू असे करा. मान असे इकडे इकडे गेलं.
मांदेला.
माझे
मांदेला बोललीस ना.
ती बोलली मांदेला. और क्या है?
और फ्रीज में है.
एक गुलाबजाम, रसगुल्ला.
आपण हे पण पॅकिंग करून ठेवायचं.
काय पॅकिंग करून ठेवून दे फ्रीजमध्ये.
गुलाबजामुन आणले, रसगुल्ला आणले फ्रीजमध्ये.
हां, चॉकलेट.
जिथे घ्यायला गेलं तर लय हरामी होतं एकदम, ऑटोमॅटिक वातावरण
ठीक आहे. हा.
चालू आहे. दोन दोन पीस आणलेत फक्त डेकोरेट.
गुलाबजाम पण, रसगुल्ला पण.
जो जो आवडते ते ते मी सर्व घेऊन आले.
मग आम्ही आता बाबूची लाल सांडायची.
तो दाखव.
हे काय आहे?
रसगुल्ला, रसगुल्ला आणि हा गुलाबजामुन.
गुलाब.
आलं हॉल बघ.
म्हणजे काय बोलतात ते, जे जे खायची इच्छा होते ते ते भरून ठेवायचं, नाही तर बाबूची लाल सांडेल. त्याच्यामुळे आम्ही इथे सगळं असं पॅक करून ठेवतोय. जे खायचं आहे वहिनीला ते ती खाईल. आणि अजून पण स्वीट डिश आहेत, तर आता इथे आणलेत. काय काय आहे खोललं या?
मोतीचूरचे लड्डू आहे, पेढा आहे,
आली, अरे आली.
ओके बाय. आणि ते पेढे आहेत समोर.
बर्फी पण आहे.
अच्छा, घे सांग.
ते पण खूप.
हा ॲक्च्युली त्रास देतोय आम्हाला पॅकिंगसाठी.
ए,
व्हिडिओ बनवलाय.
रिंगटोन आहे ती.
आमच्याकडे असे 12 वाजतात पॅकिंगसाठी. ॲक्च्युली कार्यक्रम उद्या आहे, पण आजच 12 वाजतात.
बघा तर.
हे रे, पोचतो तिकडे ठेवा.
मामा.
हो.
अरे हो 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 हो.
पप्पा
काय आणायचं आहे?
मुंबईकरी आली
अरे हाय बेटा,
हाय,
कशी आहेस?
हॅपी बर्थडे.
3 वाजता
होता आवाज देत होता पण
गावकरी आली आई,
आई.
आई या या
गावावरून माणसं आली तस.
आत्या.
आई आई
आई या या या, पाहुणी मंडळी आली.
बसून दे म्हणा.
बसा बसा बसा.
बस बस. ए पाणी दे, पाणी दे.
थंड आणू की गरम आणू?
हाय.
कपडे देऊ तिथे.
जावई नाही आलं?
नाही जावं यायला.
थंड आहे का?
काय बोलते, दादा बरोबर आली असेल.
नाही, एकटीच आली मी, दुपारीच आली 3 वाजता.
हो, मग मम्मीच नाही ना?
नाही.
काय का आता काढलेलं आता बघ कसं येते बरोबर एकदम.
पहिले ते बरोबर नाही होत.
कापलेला नव्हता बरोबर. इथे आम्ही सगळं आता ते रेडी केलं आहे, ड्रायफ्रूट, मिठाई वगैरे.
झाली.
आणि आता गावचे मंडळी पण आलेत उद्याच्या प्रोग्रामसाठी.
हिरवी आहे.
तर आत्ताच आलेत आम्ही. आता घड्याळामध्ये वाजलेत 12,
बाय.
12 वाजलेत आणि अजून आम्ही तयारीच करत होतो. पण आता गावावरून आलेत तर आता त्यांच्यासाठी चहा ठेवले, कारण आता रात्र झाले तरी पण ह्या लोकांना चहा पाहिजे.
तिथे जवळ आहे.
तर आता इथे चहा ठेवतोय दादा. इथे बघा दादा चहा ठेवतोय, कारण गावच्या माणसांना सवय असते चहा प्यायची. पण ते बोलतात की जेवायच्या आधी चहा ठेवा म्हणून इथे मग चहा ठेवले, मग जेवणार.
लेट झाली गाडी म्हणून, नाही तर 11 वाजेपर्यंत आली असती. 8 वाजता येते मुंबई.
तिकडनं मुंबई सोडलो इथे यायचं म्हणजे लय.
मी तेच आईसला तेच बोललो होतो आईसला.
ए ई सिंगल आहे ना?
संध्याकाळी किती वाजता येतं ना?
आहे आठवण. तो करताना गाडी कधी गेली ती माहिती नाही पडणार.
मला पण. दीदी टू
मग भाईची गाडी करून वर सामान नाही आता.
तेव्हा आम्ही सोबत आला.
परी दीदी, परी दीदी.
तू पण होतीस ना?
ओके.
मामी पण आले सोबत.
उद्या वधू पार्टी. हो बाबाजी, काय हो?
ए हलू नको.
हा कुठे जातो तुला?
नाही
असा कर, असा असं नको ठेवू.
किती वर्ष झाली?
असा ठेव.
हा,
एक एक
किती वर्ष झाली?
कुणाला?
बर्थडे वाला ना.
मला झाली 53 वर्ष, तिला झाली 60 वर्ष.
कसा 53? गेल्या वर्षी 50 केला हो.
गेल्या
गेल्या वर्षी फुला बिला नाही उद्या ही केली.
उधळले.
गेल्या वर्षी गेला, त्याच्या आगल्या वर्षी.
मग गेल्या वर्षी अरे गेल्या वर्षी लग्न करून आला.
गेल्या वर्षीच. अरे हलू नको.
उद्या दोन दोन पार्ट्या आहेत मग, है ना? काय राहू?
उद्या दोन दोन पार्ट्या, तीन पार्ट्या.
हा, उद्या बर्थडेची पार्टी आणि
मग उद्याच केक कापायचा.
हा, केक नाही, केक का आता कापायचा?
एवढ्या पाहुणा रावणा येतील ना आता.
इकडून पण पार्टी घेणार आहे माहेरशी.
हा. ते कुठून उद्या आता पाहुणे किती येतील बघ उद्या.
काका येतात तिकडे.
तिला काय सांगितलं डायरेक्ट मी एवढं सीझर केलं ते.
येणार आहे सुप्रिया.
काका टू बी.
इव्हन मला प्रीतीने मेसेज केलेला की मी नाही येणार आहे.
काका मग तिकडे.
मोठे मामी फोन केलेला मोठ्या मामी
चालली की नाही?
चालूच आहे रे.
पहिली बोलते नाही येणार मी.
कौन आ रहा है अभी?
कुठे लहान बेबू?
आम्हाला 3:30ला निघायचं.
तुझी दाखव मेहंदी.
3:30ला निघायचं. नंतर परत फोन केला, हा मी शैलूला विचारली तर मी आणि सोनबाई येऊ, पण 3:30 पर्यंत लगेच हा मला निघायचंय.
मॉम.
मग त्याचेच ठेवलास तर तुझ्या हाताची मेहंदी होती काय ग?
ए ग बाय.
जा जा, पूज जा लवकर, पूज जा.
अगं, माझी मेहनत सगळी पाण्यात.
कपडा दे, कपडा.
काय गेलं?
हात लाव.
हे आंघोळ वगैरे करायची असते, आंघोळ वगैरे करते, जा जरा फ्रेश होईल.
बघ, डाव्या हातावर काढायची होती ना तुला.
जा, त्याला पुसून ये.
हा?
हा पाकिट बघू दे गं.
थांब, आता परत काढूया लवकर.
धुवून ये, धुवून ये लगेच, म्हणजे कलर उडणार.
डबल ए
पैसे संपलं.
काय आजची तिकीट आले बस.
तिकीट काढायच नको हवं आता ट्रेनचं ऍक्च्युली.
काय, किती तिकीट तुमची? 100 रुपये.
तू बाबू
त्या बोटाला परत काढ.
नाही बा, 60 रुपये, 160.
त्याला
तो मला
काय?
नकाला लाव.
तिकीट काढून टाकते.
त्याच्यावरच रंग होतो
नकाला लाव.
कोण अजय ना?
बाई.
पुसून आला आता.
हो.
या म्हणतो.
धर,
काय कसं
नकाला नकाला ते नकाला
चालूच ठेवू.
लेडीज सोबत आहे आणि आपण तिकीट नाही काढायचं, आता टीसी आला पकडलं, चालेल आपली नालच केली होईल.
काय, पोचक्यातलं पण घेतात ना पैसे?
हा?
काय तिकीट नाही घेतलं?
नाही, म्हणून मला तिकीट असलं. आता तिकीट नाही काढलं आणि समजा टीसी आला आणि पकडलं, तो काय बोलणार? अरे लेडी औरत लोग को साथ में आना है, तुम तिकीट नहीं निकाल सकते.
गर्दी होती की.
नाही, मुंबई सेंट्रलला बसाय दिलं ना तिथे मला, तिघीना पण बसाय भेटला तिथे, मला
थांब ग.
ए दादा, नीट बस.
बोरिवलीलाच बसाय भेटला.
ते बोजे बिजे बघत नसतील, हे गावावर ना आलं.
कुठे ट्रेन मध्ये येतात ना?
हो.
एक देतात. हा शनिवार येतात ना.
आणि आज पण खाली आहेत ना.
लगेच मध्ये घुसायचा.
नाही, लगेच खाली होता, पण कुठं
हा, लगेच मी घुसलं ना.
अजय आला होता ना,
लगेच घुसायचं.
अच्छा.
अजय आणि अजयचा मित्र, मग त्याने तशा दोन दोन बॅगा घेतल्या आणि आतमध्ये ठेवलं आणि तुम्ही जा, आणि तो पडलो बाहेर.
अच्छा, मग इथं काय शेवटी आरामात उतरायचं.
म्हणजे काय गावच्या बायकांना माहिती आहे कसं उचलायचं आणि ठेवायचं.
त्याच्यावर
आता बाहेर तिथे उतरतात, ह्या उचलायला काय पाहिजे?
मग तसे काय फिरलेले आहेत तिघी, अशा काय म्हणजे मुंबई बघितले नाही अशातली गोष्ट नाही. ते जरा आंघोळ बिंघोळ कर, फ्रेश व्हा जरा, झोप लागेल जरा.
आता लांब ठेव तिच्यापासून हात, नाही तर परत पुसेल ती.
ए वहिनी, पाणी गरम करू?
तू पण काढ आता.
ती चालली ते.
सानू, हसू नको. सानू, हसू नको.
मला माहिती आहे पान खाणारे दोन माणसं आहेत.
अगं बाई, वाकवती.
तू.
पाना नव्हती.
माणसा चढली किती म्हणून बाबा, तेवढी उतारली खाली.
आशू.
सकाळी लवकर उठा.
हो.
काय सारवण सारून करायची?
कणे काढायचं.
पोरगा झालाय तो सासरमध्ये.
असं करीत.
हे रत्नागरच्या बायकोला मग
बाजूची रूम साफ करायची आहे.
विचारा किती आहे, तुझी किती आहे?
तो खुर्चीवर बसतो.
बर्थडे सेलिब्रेशन करतोय आता.
हा
खाली बसा मग, खाली खाली
ते आई पप्पांचा केक आणलाय.
खाली बसा.
खाली घालून बसा, चांगलं वाटतं.
अजून हे आईचं पण आजच आहे.
ए सानू, उलटा ठेवलास केक.
मी कुठे ठेवलं? मी कुठे ठेवलं?
ए, ए, तुझं आधार कार्ड बघू दे.
हो मा, आईचा पण आजच आहे.
भैया बसा तुम्ही पण. हो, आधार कार्ड कुठे आहे?
ए बसा.
आईचं आधार कार्ड.
आई घ्या केक, केक म्हणते.
आधार कार्ड बघू दे.
गरम गरम.
आता कशाला मस्त.
पांडुरंगा परमेश्वरा.
तुम्ही इकडे या, तुमचा बर्थडे थोडा इकडे, अजून इकडे या. हा बस असं, हा, बस.
हम्म.
तुम्ही बसा.
401 303 नाही.
तू टाक मग, कोणता आहे ते चुकीचा ऍड्रेस टाक.
पुढे.
करा आरती.
काय 403?
देवाजवळ ये अजून, हा, बस.
पिनकोड 305 आहे.
तर मोरवे पिनकोडवर कोण जाणार आहे?
अरे महादेव.
हिचे व्हिडिओ चालू आहे.
हा आलो.
ती कॅन्डल लाव तिथं.
आईने फक्त आरती
तिथे कॅन्डल नाही काढलीस त्याची.
हे बघ इथे, हे बघ.
काढलं ताईनी.
कॅन्डल कॅन्डल नाही लावायचं.
ते बघ, ते बघ.
फुगायचे नसतात ना ते.
आईना करू दे, पंखा चालू करा बस.
हो, नसतं लावायचं.
काय लावायचे?
कॅन्डल नसते लावायचं.
ए इकडं बघा.
हवा करते.
खिडक्या तरी खोला.
हा?
खिडक्या तरी खोला.
थांबा.
खिडक्या खुल्याच आहेत.
सगळे काढून ठेवायचं.
मी अक्षीवर काय गो येड्या तरी.
ते काय चांगलं वाटतं, असं वाटतं साडी घातल्या.
बस झाला नाही ते.
गाऊन वन पीस.
नाही खरोखर ताई, वाटत नाही साडी घातली.
फॉरेनरची साडी. फुसफुस काय आवाज.
ऍडजस्ट करायला लागतं सगळं. ती ताई हे भरव.
कॅडबरी.
कॅडबरी भरवायला ठेवलेली आई.
फोडून दे.
आई खोलून दे.
वरतून पण वरतून.
काय चालू एवढा वेळ झाला नाही.
इकडे बघा दोघांनी.
ईश्वर जोडा सोबत भेटला.
इकडे बघा बघ.
काय बोलतो?
काही भरवते मग बघायला लागलं.
ए भरवा एकमेकाला.
धर. हा.
अडकली की काय तोंडात धाईच्या?
तीच खाते तिच्या. लावा मान.
मान.
पंखा चालू करा.
चला आता.
केक कापा.
हा, अगरबत्ती लावा, अगरबत्ती लावा.
केक कापा.
चालू दे बेटा, चालू. चला कापा.
सुरी हातातच आहे.
पकडा दोघांनी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आई पप्पा, हॅपी बर्थडे टू you.
हे तुझ्यावरती काय बघतोय? तुझ्यावरती काय?
इकडे सेलिब्रेशन.
बस हाताने काढतो ना.
वाढ असा.
फोटो काढ.
चमच्यानच भरतच की काय? इकडे बघा.
तिचा हसून हसून नकोसा.
चावाले वाचतात बाबा.
जा भरवा.
अरे हो, चला फोटो घ्या.
झाला? त्या हाताने बघू, हाताने नको करू.
जरा कलर पण चेंज होतो.
नका बाबा.
गोरी झाली गोरी.
गोरा.
फोटो नाही बरोबर.
फोटो नाही बरोबर येत.
सगळी भरायची आपल्याला. इकडे आई बाबा इकडे. जा बेटा. अरे हो, तो फरक. एक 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 हा बघा, एक एक कर, एक एक कर. आपण हे वरचा हा भरव.
हे काष्टी.
हा. एक दे. तुला पाहिजे?
तिला पण आहे.
दोन.
सानू फोटो काढ.
थांब बेटा, थांब. दादाला बरोबर दे. थांब.
कुणी घाललं फोटो?
थांब बेटा. इकडे बघा.
ए सानू फोटो काढ.
इकडे बघा. खाली बस.
थांब. तू बस.
हा?
नाही पाय दुखतात.
काय माहित? अरे खाली बस.
बस. हा, इकडे. इकडे बघ बेटा.
पहिला इकडं.
अरे ते लाईट येते रे, लाईट येते ते केक नाही.
आता तिकडं.
आई आई बघ, आई बघ.
जा जा ताई. आई बाबा साईबाबाची शपथ.
किती वर्ष झाली? 55 52 किती? 55 60.
किती झाली?
हा.
आता ताई जेवली, आता तिला जेवाय नको आता. हा? पोट भरलं तिचा.
चल.
मांगो तुका.
आता हा उचल नाही तो नसला
मी परत जा वर.
नाही आमच्या अॅनिव्हर्सरी.
ए, जरा व्हिडिओ काढा.
चला, हे चला आता सुरुवात करतो. केक बोलतो खाऊन टाका मग पटापट.
हम्म.
बरं चालेल तो. बरोबर लाग.
इकडे बघा.
अगं आई इकडं बघ.
इकडे डोळ्यात भर.
तू तोंड उघड.
बरोबर.
हा?
तोंड उकळलं म्हणतात तो.
जरा
हा.
इथे पण बघ.
जरा खा आता. तोंडात टाकायची वाटायला लावता.
तुम्ही कुठे भरवलं नाही?
थांब, नरम झाला.
लहान पोरा कसा बाहेर
दात नाही ना बाहेर तेव्हा.
ए,
काय होतं उपाशी?
कोण झालाय?
जा आता.
मागे बघ.
काय इथे?
या.
त्यात ते बोलते.
ते तुम्ही बोलायचं आहे.
खोला आता.
हम्म.
आता खोला, खोल दे.
खोल खोल.
खोला खोला.
खोल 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 खोल.
आणि आपला सगळ्यांचा फोटो काढ एक.
हा. हा, काय?
शिवाजी महाराज आहे.
शिवाजी महाराज आहे.
नाही.
गणपतीचा फोटो वाटतोय.
नाही.
हा? गवर आली.
मला माहिती आहे.
मग गणपती असेल.
मीच दिलाय बनवायला.
मला माहिती होता.
काय बोलतोय, वा, चला जाऊ आता, सर्व करा फोटो.
दाखवा फोटो दाखवा.
हा, आता दोघांनी पकडा, दोघांनी पकडा.
दोघांनी पकडा.
ही हिला नाव्या अशीच पाठवलेलं आहे.
साबण लावून. हा. बस झाला, इकडे बघ.
बरोबर आहे.
फोटो काढ, फोटो काढ.
ते पुस.
असे या उजेडात या जरा.
बरोबर आहे. पूस काय, हा बस.
जरा पुस जरा, थांब.
काय मस्त आहे इकडे बघा.
जरा पुस जरा, वरचा पुस. काय हेच असायचं.
इकडे बघा.
दे ना, असू दे ना.
पुसा पुसा.
बघा, इकडे बघा.
थांब जरा.
जय श्रीराम.
पकड.
जय श्रीराम.
हा पडदा इकडे.
हा, थांब, मग तेच बोलतोय. हा, आता मस्त आहे बघा, आता स्टुडिओ मध्ये आला.
हा.
थांबा, हाफ पॅन्ट नको घ्या.
कर्नाटकात होता.
नाही ग.